आई, तुला काहीतरी गलतफहमी झाली. मी सांगू राहिलो ना तुला गलतफहमी झाली म्हणून.
नाही रे बाप्पा, मला काही गलतफहमी नाही झाली. माहीत आहे मला, माहीत आहे सर. तो पोरगा का खोटा बोलीन का माझ्यासोबत? काय खोटा बोलीन तो पोरगा? आणि त्याला काय घेणं नाही खोटा बोलीन तो. त्या पोरानं तर तुला वाचवलं बाप्पा, वाचवलं. तुला तर सांगितलं होतं त्या पोरानं, तुनं तर त्याच्या गोष्टीवर यकीन नाही केला म्हणे. तुमच्या पोरानं काही यकीन नाही केला म्हणे, काही नाही म्हणे. आणि तुनं का मला सांगितलं का? मला सांगितलं तुनं जरुरी समजलं का? समजलं का सांग पाहिजे तू मला, पण ते सांग तू मला. आताच तेवढा खोटा बोलू राहिला बाप्पा, लग्न नाही झालं, लग्न झाल्यावर काय करशील तू, काय करशील? आई पण दादा काय म्हणून ते ऐकून तर घे त्याचं. हां का आपलंच लावू राहिली तू? तो तुझ्या पोरगा आहे का दादा तुझ्या पोरगा आहे? हां तर दादा काय म्हणून राहिला काय नाही ऐकून तर घे. दादाला बी दिमाग आहे ना दादाचा, दादा हुशार आहे. हां दादा हुशार आहे, त्याला समजते त्याचं काय बरं आहे काय वाईट आहे. दादा एवढा बोलू राहिला, काही ना काही तर सच्चाई असेल ना त्याच्या बोलण्यामध्ये. तो पोरगा खरा आहे का आपला पोरगा खरा आहे? हां तुला कोण खरं वाटते? अरे बापा लय गर्व होतं व माय बाई मले मा पोराईवर लय गर्व होतं. ना म्हटलं होतं माय पोरं किती चांगले पोरं आहे, मा पोरासारखे तर पोरच नाही कोणाचे, मा पोरासारखे तर पोरच नाही कोणाचे. पण काही खरं नाही झालं माय माया, काही खरं नाही झालं रे बाप्पा देवा. आई काय बोलू राहिली तू? तुला सांगू राहिलो ना आम्ही, आम्हाला माहिती आहे ना तो पोरगा कसा आहे. हां
हो आत्या, आम्हाला माहीत आहे तो पोरगा काही चांगला नाही आहे. पहिले बी त्यानं गलतफहमी पैदा करायचा प्रयत्न केला होता, तर मीच होती, मीनच यांची सुला करून दिली होती. मीनं बी ऐकलं त्या एका पोरीनं तिची असलीच सांगितली होती आम्हाला. आम्हाला माहीत आहे ना आत्या. आत्या असा कोणताही पोरगा येईन आणि काही म्हणेन तर तुम्ही यकीन करून घेसान का लगे? उद्या चालून आपल्या आपल्या रोहिणीताईचं लग्न पक्क होईन आणि असा कोणताही पोरगा येईन आणि रोहिणीताईच्या काय बाऱ्यात काही म्हणेन, ते का खरं आहे का मग? खरं आहे का? जळणाऱ्या लोकांची कमी नाही आत्या, कोणाला कोणाचं बरं नाही दिसत. हां कोणी काही म्हणू शकते. लोकांचं कसं आहे आता, कोणी आहे ना कोणाचं चांगलं होताना पाहू नाही शकत. तर तो पोरगा काही दुश्मनी असेल त्याची, काही दुश्मनी काढत असेल, काही असेल. हां तुम्हाला विचार करावा लागेल ना, खरं काय आहे खोटं काय आहे, पहिले पूर्ण जाणून तर घ्या. तर तुम्ही आनंदीलेच बोलू राहिले. तेही बिचारी कोणाची पोरगी आहे आणि तिला चांगल्यानं ओळखतो आम्ही, चांगली पोरगी आहे ते.
हा पाय वा, तू म्हणतात नाही चबर चबर नको करू. हां मा पोरीची बराबरी करू राहिली का तू त्या आनंदीसोबत?
अरे आता तुम्ही समजू नाही राहिले माया, समजू नाही राहिले.
आई वहिनी बरोबर सांगत आहे, बरोबर बोलत आहे वहिनी, खरं आहे वहिनीचं. आई उद्या चालून माय बी लग्न पक्क होईन आणि आप तुझी दुश्मनी असेल कोणासंग आणि त्यानं माझ्या लग्न तोडायचा प्रयत्न केला तर कोणी लग्न तोडायचा बी तर प्रयत्न करू शकते ना. महाभारत काही खोटं नाटं सांगेन आणि माय लग्न तुटलं तर तुला कसं वाटेल? हां महाभारत काही म्हणेन की ते पोरगी खराब आहे, असं आहे तसं आहे, म्हणायला काय आई कोणी काही म्हणू शकते, पण खरं काय खोटं काय हे आपण बी जाणून घ्यायला पाहिजे ना. असा कोणताही पोरगा आला बिना ओळखीवाला आणि तुले सांगू राहिला आणि तुला काही म्हणून राहिला, तू यकीन करू राहिली त्या गोष्टीवर आहे ना. लय मोठी झाली हो तू आता. हां लय चबड चबड करू राहिली आणि जे जे तू वहिनी म्हणते तेच होले हो लावतो तू तिच्या. हां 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 मला माहीत आहे किती चांगला पोरगा आहे तो. तर तुला काय माहीत आहे? तू बोलली का त्या पोरासंग? मी बोलली, मला माहीत आहे.
आई, तो पोरगा तसाच आहे, माई सांगतो तसाच बोलत होता. मला यकीन झाला होता त्याच्या गोष्टीवर. हा तुला माहित नाही काय झालेलं आहे तर.
हा पाय रे बाप्पा, तू तर माझ्यासंग बोलूच नको. हां तुला सांगितलं होतं तरी तुला मला सांगत जरुरी नाही समजलं. तू तर माझ्यासंग बोलूच नको बाप्पा. हां तुला लय मोठा धोका दिला मला.
नाही, मी तुला कसं काय सांगणार खरं काय आहे, खोटं काय आहे, मला माहित नव्हतं. हा पण जर ते गोष्ट जर खरी निघाली असती तर मी तुला सांगितली असती, पण ती गोष्ट खोटी निघाली तर मी कसं काय सांगू तुला? हा काऊन टेन्शन देऊ? मला वाटलं जाऊ दे बापा, आईला काय टेन्शन द्या म्हणून मी ना काही सांगितलं नाही.
हो रे लय चिंता आहे रे तुले माईवाली, लय चिंता आहे. माहिती आहे मला किती चिंता आहे तर.
नाही आता मला माहीत आहे ना, मी तिथंच होती ना. त्या पोरीनं जेव्हा तिची असलियत सांगितली मी तिथंच होती.
हां तुलाही माहीत होतं आहे ना. हं, व तू ना मोहिनीला सांगितलं जरुरी समजलं, पण मला सांगणं जरुरी नाही समजलं तू ना. हां जगदीश, तू लय ल- लय वाया गेला रे बा तू. तू ना मोहिनीला सांगितलं का हो? तुला सांगितलं आहे ना त्यानं?
नाही आता ते मला बी सांगणार नव्हते जगदीशजी, मीनच विचारलं त्याईले. हां खूप फोर्स केला तेव्हा त्यांना मला सांगितलं होतं, नाही तर जगदीश भाऊजी मला बी सांगणार नव्हते.
नाही हो माय, आता तू झाली जास्त जवळची त्याच्या, त्याची बायको झाली. मी काय बाप्पा माय मायचं काही नाही करा लागत कोणाला, काही काही नाही करा लागत. आई अशी कशी बोलू राहिली तू? हां समज ना तू, समज ना. हे चाल आहे त्या पोराची, पुरी चाल आहे. बरं चाल आहे, चल मी समजून घेतो चाल आहे. मग त्या पोराला काय तिच्याशी अशी दुश्मनी आहे, काय दुश्मनी आहे की तिचं लग्न तोडीन ते सांग मला तू.
अशी ना काही दुश्मनी आपल्याला काय माहीत आहे? आपल्याला माहीत आहे का काय आणि काय नाही? तर तुम्ही असा कसा निर्णय घेऊ राहिल्या हां की ते माया घरची सून नाही बनणार असं आणि तसं. लई मोठी गोष्ट असते पण आता कोण्या पोरीसाठी लग्न जुळणं आणि ते तुटणं खूप मोठी गोष्ट होत असते. लोक काय आहे, लोक म्हणतात मी काळ्या करून देतात, चुगल्या करून देतात, हे आहे खराब, ते आहे खराब, असं आहे आणि तसं आहे, लोक तर करून देतात, त्यांचे मन शांत होऊन जातात, पण पोरीची जिंदगी खराब होत असते. असं कोणाही पोरीसोबत होऊ नये आता, कोणाच पोरीसोबत होऊ नये. तुमच्याही अं, पोटीपाठी एक पोरगी आहे, तुम्ही त्या पोरीचा विचार करा आणि तुमच्या पोरगीसारखी ती पोरगी समजा.
अ बाई, मी ना मा पोरीसारखं समजलं होतं तिले. हां गरीब घरची पोरगी केली होती मी ना. मी ना तिचं चांगलं व्हा भलं व्हा हाच विचार केला होता, पण मला काय माहित होतं की अशी आहे म्हणून ते.
आई मी तुला सांगू राहिलो ना माया, ऐक ना तू, ऐक ना. आता तुला कोण्या शब्दात सांगू तेच नाही समजू राहिलं मला.
अरे प्रेमजी आले.
अ, काय झालं बाप्पा? हे काय घरात नाही माजून चालू आहे, बाहेरपर्यंत आवाज येऊ राहिला. काय माजून चालू आहे यायचं घरात नाही? आई काय झालं? काहून एवढी रागात आहे तू? काहून बोलू राहिली सर आईला? काय झालं? जगदीश काय झालं आईले? आई काहून एवढी रागात नाही आहे? काय झालं? अरे दादा आला का तू? तूच सांग बुवा आता आईला समजून, तूच सांगू शकतो. झालं काय मला सांग तर खरी पहिले. अं, ते मागच्या बारीचं सांगितलं नव्हतं का वहिनीनं तुले की ते आनंदीच्या बाऱ्यात मॅटर होतं, एका पोरानं अं, काही तिच्या बाऱ्यात अं, चुगल्या केल्या होत्या, मला सांगितलं होतं. ते तेच मॅटर आहे ना, त्या पोरानं मला जे सांगितलं होतं ना ते आता रिपीट आईला सांगून दिलं. आणि आईला आता राग आला. आई म्हणते की आनंदीसोबत लग्न तोडा. काय लग्न तोडायचं म्हणते आई? लग्न तोडणं का असं नाही का? तोडायचं आहे का लग्न तोडणं? हो बुवा दादा, मी तर आईला समजवून सांगू सांगू थकून गेलो. आता तू सांगू शकशील तर सांगतो आईला समजून, माझ्या तर काही ऐकून नाही राहिली आई. थांब मला पाहू दे काय आहे आणि काय नाही ते मॅटर. आई आई
काय रे?
हा जगदीश काय सांगू राहिला? तू लग्न तोडायचं म्हणते म्हणते त्याचं?
हो मग काय करू तर काय करू?
पण असं कसं आई, असं थोडं होऊ शकते.
होऊ शकते, सर्व होऊ शकते. काहून तुला प्रेमनं सांगितलं नसेल का काय मॅटर आहे तर? सांगितलं नाही का?
हो आई, मॅटर तर मला सर्व माहीत आहे, पण अं, मला हे बी माहीत आहे की आनंदी लय चांगली पोरगी आहे.
अरे बापा, सरे लोक या घरातले मा खिलाफमध्ये आहे, कोणी सच्चाईचा साथ नाही देत रे बाप्पा देवा. अरे माय ऐका रे तुम्ही, ऐका रे. निरा तुम्हाला निरा तुमच्या बायकाच बरोबर वाटतात रे बाप्पा. माय तर काही नाही, मायची तर काही इज्जत नाही बाप्पा या घरात नाही.
काय दादा तुला म्हटलं ना आई ऐकून नाही राहिली म्हणून.
बरं आला तू. मी काय म्हणतो, आनंदीच्या बापाला फोन लाव आणि आनंदीच्या बापाला बोलव इथं म्हणा, तुम्हाला अर्जंटमध्ये बोलवलं म्हणा, मीटिंग बसवायची आहे म्हणा, ताईला आपल्या घरी बोलव. नाही तर ताईला डायरेक्ट म्हण आम्हाला लग्न तोडायचं आहे म्हणा, डायरेक्ट म्हण.
आई असं नाही होऊ शकत ना, नाही होऊ शकत असं.
काय नाही होऊ शकत आणि काय होऊ शकते हे मला तू सांगू नको. मी ना तुला फोन करायला सांगितलं, तू फोन कर, नाही तर तू नाही करशील तर मी फोन करीन बरं. हां मग म्हणशील नको.
आई तुला रागात आहे, थंड दिमागानं काम घे ना, थंड दिमागानं काम घे. हां काही काही काम नको करू. अ, तू शांत हो पहिले, शांत हो तू.
नाही नाही बाप्पा, मी आता काही शांत गिंत नाही होत रे बाप्पा, काही शांत नाही होत. फोन तू लावतो का मी लावू? थांब मीच लावतो.
बापा रे, आता बाई आता फोन लावते वाट वाटते बापा आनंदीच्या घरी. अरे देवा, हट बापा.
टलक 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 टलक.
हॅलो, कोण?
हॅलो, मी बोलतो वच्छलाबाई.
अरे बाई तुम्ही बोला ना, बोला. कसा काय फोन केला? कशा काय, सर्व ठीक आहे ना? घरी गिरी सर्व तब्येत गिब्येत चांगली आहे ना सरायची?
हा मी तर चांगली आहे, मला काय होणार. मी काय म्हणून राहिली, मला लग्नाच्या बाऱ्यात बोलत आहे आनंदीच्या आणि जगदीशच्या. लवकर आमच्या घरी या तुम्ही, मीटिंग भरवायची आहे.
ताई काय झालं अचानक काऊन असं?
तुम्ही या तर खरी, मग सांगतो तुम्हाला काय झालं आणि काऊन झालं तर. उद्याच्या उद्या या. हां उद्याच्या उद्या या तुम्ही.
बाई सांगा ना काय झालं, काऊन बोलवू राहिले, काय झालं अचानक असं?
तुम्ही या तर खरी आमच्या इथं, मग सांगतो तुम्हाला.
अं, बरं बाप्पा, आता तुम्ही म्हणत आहे तर. आई तुला फोन कायले लावला त्याइले, कायले लावला तुला फोन? आता फालतूच्या फालतू ते बिचारे लोक टेन्शनमध्ये नाही येतील का?
हो रे, ताईच्या टेन्शन तर दिसू राहिलं तुले, माझ्या टेन्शन तर नाही दिसू राहिलं.
आई काही फोन करायची गरजच नव्हती ना, आपण आपल्या घरातल्या घरात पाहून घेतलं असतं ना. कायले फोन करून त्या लोकांना टेन्शन देऊन त्याला कायले बोलू राहिले त्याइले?
चुप बसा रे आता, चुप बसा, सर्व तुमच्या मर्जीने नाही होईल, मी तुमची माया हे भुलू नका तुम्ही. का हो आनंदीचे बाबा, काय म्हणे म्हटलं बाई, काय झालं काय नाही, हां सांगा ना, काय काय म्हटलं तर फोनवर आनंदीच्या सासूनं काय झालं सांग सांग.
अरे काय सांगू मी, काही सांगितलं नाही त्या बाईनं मला. ते बाई म्हणे उद्या या म्हणे आमच्या घरी म्हणे, मीटिंग बसवायची आहे म्हणे आणि काहीतरी बोलायचं आहे म्हणे आनंदीच्या लग्नाच्या बाऱ्यात. काय गोष्ट आहे आणि काय नाही काही समजून नाही राहिलं मला.
बापा काय गोष्ट आहे, काही विचारायला तर पाहिजे होतं तुम्ही ना, काही तर विचारायला पाहिजे होतं अजून.
नाही नाही, त्या बाईनं काहीच नाही सांगितलं मला. मी अजून बोलणार होतो तेवढ्यात फोनच काटून दिला.
काय झालं असेल हो बापा, हां काय झालं असेल, काऊन बोलवलं अचानकच लगे?
मी बी त्याच टेन्शनमध्ये आहो, काय झालं आणि काय नाही तर.
काय झालं असेल, कोणा काय सांगितलं मला? जगदीशजीचा फोन बी नाही आला सकाळपासून. म्हणतच होती मी की माया सकाळपासून जीव धकधक करू राहिला, काहीतरी खराब होणार आहे, काहीतरी खराब होणार आहे असं मला वाटतच होतं, माझ्या मन म्हणतच होतं. आता काय झालं आणि काय नाही काही समजून नाही राहिलं मला तर.
काय झालं काय जुनं काही समजून नाही राहिलं मला. पण अचानक काऊन फोन केला असेल बरं? उद्या जायचं आहे त्याच्या घरी.
माझ्या बाई फोनवरच सांगायला पाहिजे होतं म्हणा काय झालं आणि काय नाही तर.
ते नाही म्हणतो, ते फोनवर नाही सांगत म्हणे, घरी या म्हणे, घरी बोलायचं आहे म्हणे.
असं काय बोलायचं आहे बरं? हां काही फोनवर नाही बोलू शकत, असं काय बोलायचं आहे? लग्न गिग्न तर नाही तोडू राहिले बाप्पा ते?
राहू दे, असं नको बोलू, असं काही नसेल. पाहून आता काय म्हणतात तर.
नाही बाप्पा, माझ्या तुला जीव भुराला आता, मला भेव लागत आहे. काय झालं असेल, काऊन केला जगदीशजीच्या आईनं फोन, काय झालं असेल काही समजून नाही राहिलं मला तर.
राहू दे, ते पोरगी आहे इथं, अशा गोष्टी करू नको, ते ऐकेन तिला काय वाटेल. राहू दे, चुप बस.
अरे हो आनंदी आहे इथं. ए आनंदी, तू टेन्शन नको घेऊ, आम्ही आहो ना, आम्ही सर्व बरोबर करतो. जाय तू, तुला मार्केटमध्ये सामान आणायला जायचं होतं ना, तू जाय जाय तू कंचनसोबत, टेन्शन नको घेऊ, सर्व काही चांगलं होईल. काही नाही असंच बोलायला बोलवलं असेल, काही कपडा गिपडा घ्यायचा आहे ना लग्नाचा, त्याच्या बाऱ्यात काही बोलायचं असेल म्हणून बोलवत आहे. तू टेन्शन नको घेऊ, तू जा मार्केटमध्ये. नाही आई, पण असा फोन काऊन केला त्या लोकांना? आम्ही हाव ना बाई, आम्ही सांभाळून घेतो, तू टेन्शन नको घेऊ, तू जाय मार्केटमध्ये, तुला सामान आणायचं आहे ना, जाय, काही नाही झालं, जाय तू. पण आई, पण गिन काही नाही, तुला म्हटलं ना टेन्शन नको घेऊ म्हणून, तू आई बाबा आहे ना अजून, हां तू टेन्शन नको घेऊ, काही नाही होत, सर्व चांगलं होते, जाय तू मार्केटमध्ये जा, त्यासाठी सामान आण. बरं आई. पण जगदीशजीच्या आईनं फोन काऊन केला असेल, काऊन बोलवलं असेल, मला तर काही समजून नाही राहिलं. माहीत आता मन नाही लागू राहिलं, सकाळपासूनच मला असं कसं तरी वाटत होतं.
काही समजायला मार्ग नाही आता तर. पाहतो ना मी जगदीशजीला फोन करून काय आणि काय नाही आहे तर मॅटर काऊन बोलवलं तर विचारतो त्याला. त्याचा सकाळपासून फोनही नाही आला आणि मी फोन लावला तर फोन स्विच ऑफ आहे. काय झालं आणि काय नाही. मी काय म्हणाली, तुम्ही बी असे नाराज नका होऊ. असं तुम्ही नाराज असाल तर ते पोरगी काय सोचीन. मी काय म्हणतो, अं, मी उद्या मा भावाला बोलवून घेतो. मा भाऊ आणि तुम्ही जा तिथं, कोण कोणाला नका घेऊन जाऊ जास्त लोकायले. मा भाऊ आणि तुम्ही दोघंच जणं जा आणि पाहते लोकं काय म्हणतात तर काय नाही तर. अं, काय माहीत आता काय झालं आणि काय नाही. त्या आनंदीसमोर असं नाराज नाराज नका राहू, त्या पोरीला टेन्शन येते मग.
हो तेही आहे म्हणा.
आनंदी अशी नाराज नको राहू बरं, हां मला चांगलं नाही वाटत. अं, काही नाही ना, असंच बोलवलं असेल ना तुझ्या सासरवाडीवाल्यानं. तू काय टेन्शन घेऊ राहिली एवढी?
नाही ना, पण कधी फोन नाही केला जगदीशजीच्या आईनं. हां, मा बाबाला कधी फोन नाही केला, अचानक कसा काय फोन केला? टेन्शन नाही येत का मग?
भाऊजीला फोन करून विचारून घे ना तू.
नाही ना बाई ना, त्याचा फोन नाही लागत आहे ना, म्हणूनच तेवढं टेन्शन आलं मला.
सांग बाई आता काय करावं काही समजून नाही राहिलं. तरी तू टेन्शन नको घेऊ, अं, काही नसेल असंच बोलवलं असेल.
हो ना बाई, काय मला तर विचारच पडला आता. का हो, अमननं तर काही चुगली गिगली नाही केली? अमननं तर काही सांगितलं नाही?
नाही व, तो कायला सांगेन? हां तू बाय तू एक सासरवाडी पाहिली कुठं, तो कुठं राहते आणि तो कायले जाईन इतक्या दूर आणि कायले सांगेन तुझ्या सासूले? काही न काही विचार नको करत राहू मनात नाही झाले ते.
नाही ना बाई, त्या अमनचं काही सांगता नाही येत. तू ओळखत नाही का त्या पोराले कसं आहे तर? काही सांगता नाही येत बाई ना, तू काही करू शकते. माझ्यासोबत बदला घ्यायसाठी तू काही करू शकते, कोणत्याही हदपर्यंत जाऊ शकते. तू नाही समजत. तू ना अजून त्याला ओळखलं नाही ना, ओळखलं नाही तू त्याला अजून.
जाऊ दे ना माय, फालतूच्या फालतू काय विचार करू राहिली. तुला माहीत आहे का पक्क त्यानं काही अं, चुगली केली म्हणून तुझीवाली?
पक्क तर नाही माहीत, पण असं होऊ शकते.
जाऊ दे ना बाई ना, काहीच्या काही कायला विचार आणून राहिली मनात नाही.
अरे हाय आनंदी, कशी आहेस तू? अरे सॉरी सॉरी, कशी आहे तू विचारायला नाही पाहिजे मी ना. तू कशी आहे मला माहीत आहे. खूप खुश दिसू राहिली तू मला. हम्म, खबर लागली वाटते तुले. मी ना तुझ्या बऱ्यात खूप चांगलं चांगलं सांगितलं ना तुझ्या सासूले, खबर लागली वाटते आहे ना?
अरे तू अं, तू तू ना काही सांगितलं का माझ्या सासरवाडीले? तुला कसं काय माहीत?
अरे यार, मीनच सांगितलं. तुझे लग्न होणार होतं ना त्या पोरासोबत, त्या पोराच्या आईले मीनच सांगितलं. आणि मीनं काय सांगितलं असेल तुला माहीत आहे. मग काही नाही, थोडीशी तारीफ केली फक्त तुझीवाली.
म्हणजे तुला काय सांगितलं माझ्या? काय सांगितलं?
कशाला मला तोंडानं बोलायला लावतं? तुला माहीत आहे ना काय म्हटलं असेल मीनं तुझ्या बाऱ्यात, तर समजून घे तू.
म्हणजे?
तेच सांगितलं जे मीनं जगदीशला सांगितलं होतं ते. पण जगदीशनं तर लग्न तोडलं नाही तुझ्यासोबत. पण तुझी सासू तर लय हुशार बाई दिसली मला. खूपच हुशार आणि खूपच चांगली बाई आहे. ते तर आपल्या पोराचं अशा पोरीसंग लग्न करून नाही देणार. तर म्हणून आता झालं माझ्या बदला पुरा.
काऊन केलं मन तुला माझ्यासोबत असं? काऊन केलं? काय भेटलं मन तुला असं करून? काय भेटलं?
काय भेटलं म्हणजे माझ्या बदला पुरा झाला, मला खुशी भेटली.
अशी खुशी कोणाचं लग्न तोडून?
तू न बी तर माय काम बिघडवलेलं आहे. हं, मी ना किती मेहनतनं पोरी पटवल्या होत्या. सऱ्या पोरींले तू न माईवाली असली सांगू सांगू सऱ्या पोरीपासून माय ब्रेकअप केले. हां, अन तेव्हा तेव्हा तुनं काय केलं? तेव्हा तुला समजलं नाही. आता तुझ्यासोबत मी न केलं तर तुले कसं वाटत आहे? कसं वाटत आहे तुले? झालं, माया बदला पुरा झाला, तुझे लग्न तुटलं, मला चांगलं वाटत आहे आता.
ए हॅलो, अजून तिचं लग्न तुटलं नाही हा, फक्त दोन चुगली सांगितलेली आहे, लग्न नाही तुटलं अजून तिचं.
तुटलं म्हणजे तुटल्यासारखंच आहे. काय त्याच्यात नाही आता.
मले त्या डॉक्टरची माय जास्त हुशार वाटली. ते तर तुझ्यासोबत तर लग्न तर शंभर टक्के नाही होऊ देईन आपल्या पोराचं, याची गॅरंटी मी देतो.
अमन, असं काऊन केलं तू ना, काऊन केलं माझ्यासोबत असं?
चला बाय, मला काम आहे, खूप काम आहे मला, मी खूप बिझी आहे, बाय.
काय कंचन, तुला म्हटलं होतं ना मी ना की अ, अमननंच काहीतरी केलं म्हणून. पाय माया जे होतं ना शक मा मनातला तो खरं झालं. अमननंच माझ्या सासूला चुगल्या सांगितल्या. आता ते लोक लग्न नाही राहू देतील आणि माय आणि जगदीशजीचं. आता माझी सासू लग्न तोडीन, माय मायबापावर काय भीतीन आता, काय भीतीन? मा पाय कसं केलं ते अमननं.
रडू नको आनंदी, रडू नको, सर्व चांगलं होईल, टेन्शन नको घेऊ तू, रडू नको.
हटो माय बाई, मेरा सर्व सामान किराणा गिराणा सर्व सामान घरातलं मलेच आणा लागते. त्या सुरतच्या बाबाला म्हटलं होतं बरं तुम्ही जा मार्केटात नाही आणि सामान सुमान घेऊन या. नाही तूच जाय ना, तूच जाय ना, घेऊन घे पैसे, तूच जाय. पा आता मलेच या लागलं बापा बाजारात किराणा गिराणा घ्यायले. आता चल आता किराणा गिराणा घेतो बाप्पा आणि जातो घरी. अई माय बाई, अं, हे तर आनंदी दिसू राहिली आणि हे काऊन रडू राहिली, काय झालं बाप्पा? थांब विचारतो. आनंदी बेटा, अं, काय झालं, सर्व काही ठीक आहे ना? तू काऊन रडू राहिली आणि तू इथं मार्केटमध्ये काय झालं? अरे शांता काकू, म, म, काही नाही झालं. नाही नाही बाई, तू रडू राहिली, काय झालं सांग ना.
अ, काकू अ, ते तिचं लग्न तुटलं.
काय लग्न तुटलं? अं, पुरी पुरी गोष्ट सांग बाई, मला काही समजून नाही राहिलं बाप्पा, सांग काय झालं तर बरोबर सांग. काकू तुम्हाला माहीत होता ना तो अमन त्या पोरानं मला धोका दिला होता, मग तुम्ही ना मला वाचवलं होतं. तो पोरगा नाही का, त्या पोरानं आता ते जे जगदीशजीसोबत माझं लग्न पक्क झालं ना, त्याच्या आईले मायाबारात सर्व सांगून दिलं, माझ्या चुगल्या सांगितल्या त्यानं. आता त्या लोकांचा फोन आला होता माझ्या बाबाले, उद्या त्या लोकांनी बोलवलं बोलासाठी. आता लग्नच तोडणार आहे वाटते ते लोक, लग्नच तोडणार आहे. कोण तो लोफर पोरगा?
हो काकू, तोच, त्यानंच अ, चुगल्या सांगितल्या हिच्या. आता माहिती नाही काय होते काय नाही तर, पण त्या लोकांना काकाले बोलवलं उद्या त्याच्या घरी अ, आनंदीच्या लग्नाच्या बऱ्यात बोलायला.
बाई आनंदी, तू टेन्शन नको घेऊ. त्या लोकांनी बोलायला बोलवलं ना, बोलायला बोलवू दे. त्या अमनची तर मी पाहतो काय आहे आणि काय नाही तर त्या पोराचं मी पाहतो. त्या पोराचा आता खेळच खतम करतो. लय झालं आता त्याचं, लय झालं, लय सतवलं त्यानं तुले. हं, त्याले मी पाहतो. तू टेन्शन नको घेऊ बाई, तू लग्न नाही तुटू देत मी, तू लग्न नाही तुटेल. मी याव ना, हं, मी सरं सांभाळून घेतो, तू टेन्शन नको घेऊ. त्या पोराच्या बऱ्यात तू काय रडू राहिली बाई? हां तू नको रडू, रडू नको बिलकुल. काय काकू रडू नाही तर काय करू? त्या पोरानं मला कुठचंच नाही ठेवलं, कुठचंच नाही ठेवलं त्यानं, मा पिच्छा नाही सोडत आहे तो, मला परेशान परेशान करत राहते. तू टेन्शन नको घेऊ बाई, आजच्या बाद तो तुला परेशान नाही करेन, बिलकुलच परेशान नाही करेन. त्याचा बंदोबस्तच बसवतो मी, चांगला बंदोबस्त बसवतो, तू टेन्शन नको घेऊ. पण काकू त्या लोकांना माझ्या बाबाला बोलवलं ना त्याच्या घरी लग्नाच्या बाऱ्यात बोलायले, आता ते लोक लग्न तोडतात का काय? जाऊ दे ना बाई बाबाला, जाऊ दे, मी पाहतो ना काय करायचं आहे काय नाही, मी पाहतो समोर समोरचं सर्व. तू आरामात घरी जाय आणि टेन्शन नको घेऊ बिलकुल. मी आव ना, तू टेन्शन नको घेऊ. बाई आनंदी, तू टेन्शन नको घेऊ, मी पाहतो ना सर्व. काय नाव आहे त्या पोराचं, कुठं राहते काय राहते सर मला सांगतो. त्याला तर मी पाहतो आता. लय झालं त्याचं, लय झालं, हद झाली आता. असं वाटलं बा हे आ- आता सुधारला तो पोरगा, त्रास नाही देईन तुले. हां तो तर सुधरूच नाही राहिला. हं, मी पाहतो ना कसं काय तुझं लग्न तोडते तर मी पाहतो. कोणाचं लग्न तोडणं का असं नाही का, तोंडाचं आहे का लग्न तोडणं? तू बिलकुल टेन्शन नको घेऊ बाई, तू नको घेऊ टेन्शन, मी आव ना, हां मी सर्व बरोबर करतो, तू टेन्शन नको घेऊ. त्या पोराले तर मी पाहतो आता.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही कसे आहे? आशा करतो सर्व चांगले असाल, ठीक असाल आणि मजेत असाल. अं, माझ्या चेहरा पाहून तर तुम्हाला समजलंच असेल की मी थोडी टेन्शनमध्ये आहे म्हणून. अं, मित्रांनो, आपल्या चॅनलवर थोडे व्हिडिओ रेग्युलर नाही येऊ राहिले, कारण की आता थोडंसं मी आहे ना टेन्शनमध्ये आहे, म्हणून मी आहे ना व्हिडिओ नाही टाकत आहे. पण मला माहीत आहे तुम्ही मला समजून घेसाल. तुमचा सपोर्ट असाच माझ्या पाठीमागं राहू द्या. मी टेन्शनमध्ये असून फक्त तुम्ही लोकांसाठी मी व्हिडिओ टाकत आहे. तरी अदा कदाचित जर माझ्या चॅनलवर व्हिडिओ नाही आला तर त्याच्यासाठी मी तुम्हाला हात जोडून माफी मागतो. आपल्या लय भाऊ बहिणांनी मला कमेंट केली की म्हणत होते की अ, शांता काकू रेग्युलर व्हिडिओ टाकत जा, आम्ही तुमच्या व्हिडिओची वाट पाहतो. हां, मला म्हणत होते. कमेंट ऐकून मला खूप चांगलं वाटलं की चला आपली वाट पाहणारं बी कोणी आहे, आपली चिंता करणारं कोणी आहे म्हणून. तरी मी तुमच्यासाठी रेग्युलर व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेन. आणि जर माझ्या चॅनलवर व्हिडिओ नाही आले तरी माझ्या चॅनलला प्लीज सपोर्ट करा. हां, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला. आता तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटलंच असेल की मी व्हिडिओ काऊन नाही टाकत आहे म्हणून. मी तरी पण पूर्ण पूर्ण प्रयत्न करीन तुमच्यासाठी माझ्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ टाकायचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करीन. आणि जर तरी बी माझ्या चॅनलवर जर व्हिडिओ नाही आला तर त्याच्यासाठी सॉरी, मी तुम्हाला माफी मागतो. पण माझ्या चॅनलला प्लीज सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची मला खूप खूप आवश्यकता आहे. आज मी म्हणणार नाही तुम्हाला की माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मला माहीत आहे ते कोणी करत नाही, चालून जाते, काही टेन्शन नाही. पण तुमचा सपोर्ट प्लीज मला ठेवा.